पैठणची आहे का? बरोबर. काय व्हिडिओ पण आले होते का? व्हिडिओ पण आले होते का?
व्हिडिओ फोन आला, तुम्हाला फोन केलता ना.
असं आहे का? हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टी व्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे नऊ ऑगस्ट, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, फुल असा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये तुम्हाला दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटणार आहे आणि लागण म्हशी पण पाहायला भेटणार आहे. पण हा जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या गाभण म्हशी पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथून मालेगाव बाजारला सुरुवात आहे. हा रस्ता आहे एक, हा एक रस्ता आहे एक बाजारात येण्याचा ना एक इथून सुरुवात आहे बाजाराला. आता याच्या सुरुवातीला सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो, तुम्हाला याचं पुढं तुम्हाला लागण म्हशींचा बाजार पाहायला भेटणार आहे. आता सुरुवातीला तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. तुम्हाला काही एक दोन म्हशी तुम्हाला इथं बाजारामध्ये किमती वगैरे आपण विचारणार आहे. का हो, किती किंमत हिची?
हिच्यावाले पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार आहे का? किती दूध येईल?
हिला साडेतीन देते.
साडेतीन तीन. तर मित्रांनो, इथे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला किंमत आहे. तीन तीन लिटर दूध येईल. तर एक आहे मित्रांनो इकडं. आज भरपूर दुधाच्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो, नाहीतर इथं एवढ्या म्हशी येत नाही दुधाच्या, जास्त करून लागणच म्हशी येतात, पण दुधाच्या पण म्हशी आलेल्या आहे. तर तुम्हाला आपण काही लागण म्हशी पण आपण दाखवणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. खास करून हा व्हिडिओ लागण म्हशींसाठीच आहे मित्रांनो. तर तुम्हाला दुधाच्या म्हशी दाखवतोय, तर तुम्हाला जर दुधाच्या म्हशी घ्यायला यायचं असेल तर येऊ शकता. विषय असा आहे मित्रांनो, इथं थोडासा रेट थोडा तुम्हाला टाईट पाहायला भेटणार आहे. सर्व दुधाच्या म्हशी तर बघू शकता. या सर तुम्हाला एक इथपर्यंत तुम्हाला दुधाच्या म्हशी पाहायला भेटतील. आणि इथून पुढे तुम्हाला मित्रांनो आपलं लागण म्हशी ज्या तीन महिन्यापासून तर सात आठ महिन्यापर्यंतच्या ज्या ज्या गाभण म्हशी त्या तुम्हाला इथून सुरुवात आहे मित्रांनो म्हशींना. आता आता या ज्या म्हशी मित्रांनो, या सर्व गाभणी म्हशी, जर तुम्हाला गाभणी म्हशी घ्यायच्या असतील तर या बाजाराला नक्की या मित्रांनो. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गाभण म्हशी जास्त पाहायला भेटणार आहे.
अरे तो काय तेरे पे क्या मैं सौदा करूंगा? तू पकड़ लिया मुझे.
ए यार, कम से कम किसी की बात तो मानो तुम यार. तुम यार शर्म में यार, तो तुम्हारे कुछ नहीं बोलते यार. अरे यार, ए यार, किसी में
ए, तू क्या पागल है? पैसे तुझे नहीं कुछ बोला अभी फक्त लेके पागल जी, मैं एक रुपये ऊपर के पैसे दूंगा नहीं ना. जा तुम, मैं, मैं इनसे उनको देना लगा मैं क्या एक इसके नहीं लूंगा, एक इसके
एक लाख छह में घर में कर दी वैसे
एक लाख दो हजार मैं इनके नहीं लूंगा, तेरे से नहीं लूंगा.
नहीं तू बिंदास नहीं एक लाख छह हजार में घर में कर दी वैसे.
तर त्यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला बाजार दाखवतो मी. तर इकडं पण तुम्हाला म्हशी पाहायला भेटणार आहे. <laughs> तर म्हशी वगैरे बघू शकता मित्रांनो, या सर्व तुम्हाला लागण म्हशींचा बाजार पाहायला भेटणार आहे. आपण काही किमती पण विचारणार आहे मित्रांनो तुम्हाला. फक्त अगोदर मी बाजार दाखवून देतो, मग आपण इथं किमती वगैरे विचारणार आहे म्हशींची. तर बघू शकता मित्रांनो आजचा बाजार वगैरे तुम्ही. आता तुम्हाला काही किमती आपण विचारणार आहे का, ज्या लागण म्हणजे त्यांची तुम्हाला किंमत वगैरे आपण बाजारामध्ये सांगणार आहे. किती महिन्याची?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची का? किती किंमत आहे भाऊची? किंमत किती? हम्म तर मित्रांनो पाच महिन्याची नव्वद हजार रुपये किंमत आहे. तर तुम्हाला म्हशी दाखवतो इकडं आपण. आता कसं आहे मित्रांनो, वस्तू त्यांची ती किंमत किती सांगितली, पण आता तुमच्यावर व्यवहार कसा करायचा. आता काय काय शेतकरी बाजारामध्ये आलेले असतात मित्रांनो म्हशी घेण्यासाठी, पण ती किंमत ऐकूनच परतून जातात मित्रांनो बाजारून.
चालू साठ हजार. आण पैसे हे धर, आठ पैसे झाले मोकळ दिली म्हणा त्या गेटा सोडून
झाला का व्यवहार?
झाला यावा. पन्नासची दिली त्यांना, पन्नासची दिली.
पन्नासची दिली का? किती महिन्याची होती?
ही साडेपाच महिन्याची.
साडेपाच महिन्याची होती का?
हा, दूध वगैरे आहे दोन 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 लिटर.
तर दूध वगैरे होतं का तिला? आहे का?
हा, हम्म.
दोन दोन लिटर आहे का? आपण कोण गावचे?
आम्ही इथले मालेगावचे व्यापार आहे.
आपला व्यापार आहे का शेतकरी? व्यापार आहे का?
हा हा हा
नेहमी आणत असतात का इथं बाजारामध्ये? बरोबर, चालेल.
हा, नेहमी म्हशी किती?
नेहमीचा व्यापार आपला म्हशी. पाच महिन्याची होती मित्रांनो, दोन लिटर दूध होतं तिला, पन्नास हजारला दिलेली.
तर अं, काय सोनू भाऊ आहेत का नाही आज?
हा, या दोन हजार एक आहे.
हा, ठीक आहे का?
हा, उदार नाही, काहीच नाही. काय झाले वर आजी भाऊ इकडं. ए, ये तीन महिने की या शेठ विजू भाऊ.
तीन महिन्याची का सोनू भाऊ? बरोबर. तर मित्रांनो, ही तीन महिन्याची
हिशोबात आहे एकदम.
एकदम हिशोबात आहे का? आणि दूध किती किती किलो दूध आहे तिला?
तिला अडीच लिटर दूध आहे. डायरेक्टची म्हैस आली, जंगलची गेट सुद्धा सोडेल नाही तिला.
हो, बरोबर. अरे वा. काय भावाने
सांगायचे साठ हजार.
साठ हजार रुपये का?
मागताय अठ्ठेचाळीसशे.
अठ्ठेचाळीसशे मागताय का? बरोबर.
फायनल बावन्न सांगितलं.
भावानं आपण फायनल सांगितलेली आहे. बरोबर बरोबर.
दहा तेवढे का
जाते आठ लिटर दूध चालू आहे तिला.
एक होते आपले.
ही दिली का? काय भावाने दिली सोनू भाई?
वीस सदुसष्ट हजाराची पाच महिन्याचे.
तीस सदुसष्टला दिलेली आहे का? पाच महिन्याची का?
पाच महिने गाभण निघली.
चालेल बरं.
हे आपल्या भरोश्यावर आले ते भाऊ व्यक्ती पैठणचे ते.
असं पैठणची आहे का?
हो, या ना इकडे ना.
असं आहे का?
भरोश्यावर आले, लय लांबून आले ते आपल्या भरोश्यावर. त्यांना ते तुमचं नाव
कोण गावची आपण?
नांदर पैठण.
पैठणची आहे का?
हो,
बरोबर. काय व्हिडिओ पण आले होते का? व्हिडिओ पण आले होते का?
हा व्हिडिओ फोन आला, तुम्हाला फोन केलता ना.
असं आहे का? हा, बरोबर आहे, बरोबर बरोबर. कसे वाटला व्यवहार सोनू
सोनू भाऊच्या यावर फोनच आपण आलेलो इथं.
असं आहे का? बरोबर. तर जे आता ही शेतकरी पाहताय त्यांना काय सांगाल तुम्ही, यायला हवाय का नाही हो?
दुसरे
यायला पाहिजे, सोनू भाऊकडे यायला पाहिजे, असं एक आमचं म्हणणं आहे.
यायला पाहिजे का? असं आहे का?
आम्ही याचे व्हिडिओ बघितले त्याच्यामुळे.
असं आहे का?
दुसरे सत्तर हजाराचे मागत होते. ए टू मारू आले आपल्या आठवणी सांगितले, मग त्यांना तीन कमी सत्तर.
असं आहे का? बरोबर. चालेल चालेल. तर मित्रांनो, आपले चॅनलचे व्हिडिओ पाहून आले होते. तर ती मी तुम्हाला अगोदर दाखवली मित्रांनो. तर ती सदुसष्ट हजारला पैठणवाल्यांना दिलेली सोनूभाऊनी. सात महिन्याची का? तर मित्रांनो, सात महिन्याची. तर तुम्हाला काही मित्रांनो ते आग्रावाले ना, त्यांच्या पण तुम्हाला काही म्हशी दाखवतो आपण. बाजार वगैरे बघू शकता. बाजारात तुम्हाला मित्रांनो पुढं इकडं एक खाली म्हशी, खाटे म्हशी त्या तुम्हाला पुढं पाहायला भेटणार आहे.
आता हे जे मित्रांनो या म्हशी, या सर्व या आग्र्यावाल्याकडच्या म्हशी, या त्यांच्या डायरेक्ट या गाडीच्या म्हशी असतात जंगलच्या. आता यांच्याकडे तो भरपूर किंमत सांगता मित्रांनो ते तुम्हाला नव्वद हजार रुपये, एक लाख रुपये. पण जेव्हा तो व्यवहार होतो मित्रांनो, जो आता जो व्यवहार चालतो तो व्यवहार कधी पासष्ट हजार, सत्तर हजार, साठ हजार यामध्येच व्यवहार झालेला असतो. पण ते आपल्याला कसं आहे, लोकांना दाखवतात की आम्ही एवढ्या म्हशी आमची एवढी महाग विकली गेली आहे, पण तेवढीच तरी किंमत ते आपल्याला सांगत नाही मित्रांनो. जास्तीत जास्त मित्रांनो लागण म्हैस जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त सत्तर पंच्याहत्तर चांगल्या क्वालिटीची राहील या भावानेच घ्या मित्रांनो. नाहीतर मग साठ हजार, पासष्ट हजार, पंचावन्न हजार या भावामध्येच घ्या, तेव्हा तुम्हाला परवडेल. कारण की ती म्हैसाला म्हैस आली तरी तुम्हाला चार पाच महिने वागायची मित्रांनो घरी. आता ही साडेचार महिन्याची, याची ते ऐंशी हजार रुपये सांगताय, हिचे सांगताय मित्रांनो ते सत्तर हजार रुपये. तर अशी तुम्हाला किंमत वगैरे इथं पाहायला भेटणार आहे. इथं तुम्हाला दुधाच्या पण म्हशी पाहायला भेटतील. विषय असा आहे, इथं तुम्हाला थोडे रेट दहा पंधरा हजारांना जास्त पाहायला भेटतील धुळे मार्केटपेक्षा सुद्धा मित्रांनो. इथं जर कोणाला इथं बाजारात यायचं असेल तर बिनधास्त येऊ शकतात. आपण काही व्यापारी आहे इथं मित्रांनो आपले ओळखीचे, आपण ज्यांचा नंबर दिलेला आहे तर त्यांच्याचकडे येण्याचा प्रयत्न करा. आणि जी लागण म्हैस तुम्ही घेताय मित्रांनो, घेताना काळजी अशी घ्या की तिचे सड वगैरे व्यवस्थित चेक करा. आता काही काही म्हशीचा काटा वगैरे निघतो मित्रांनो, पण ते पण तुम्हाला जे अनुभवी लोक आहे मित्रांनो त्यांना माहिती आहे, ते ओळखून घेता मित्रांनो. म्हैस पाहूनच ते ओळ ओळखली जाते तिचा काटा निघत असेल का नाही. तर व्यवस्थित चेक करूनच म्हशी वगैरे घ्या.
हाँ, बच्चे दूध देते.
आणि तुम्हाला फक्त आजच्या व्हिडिओमध्ये बाजार दाखवलेला आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खास करून तुमच्यासाठी एवढ्या लांब लांब आहे तुम्ही तर ऐंशी किलोमीटर अंतर आहे मला. तर पाणी पावसाचे दिवस आहे मित्रांनो, पण खास तुमच्या कमेंट्स असतात ती, त्या कारणाने आपण येत असतो मालेगावच्या बाजारामध्ये.